श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दत्त जयंती जवळ आलेली आहे आणि दत्त जयंतीच्या आधी आपल्या स्वामी समर्थांच्या भक्तांची आणि त्यासोबतच दत्ताच्या भक्ताची लगबग चालू झालेली असते. म्हणजे कशी साजरी करायची, काय करायचं. बहुतेक जण गुरुचरित्र प्रा पारायण करायचं असतं, खूप इच्छा असते, पण कसं करावं, काय करावं, म्हणजे काही चूक झाली तर किंवा अनेक संभ्रम मनामध्ये असतात. तर आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. पारायण कधी क पासून सुरू करावे, पारायण कसे करावे, त्यासोबतच पारायणामध्ये पूजा कशी करावी आणि दत्त जयंती साजरी कशी करावी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. सत्तावीस तारखेला आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार हा, आणि हा साप्ताहिक पारायणासाठी अत्यंत सुवर्ण दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जर आपल्याला साप्ताहिक पारायण सुरू करायचं असेल तर सत्तावीस तारखेला गुरुवारी सत्तावीस नोव्हेंबरला आपण हा पारायणाचा पारायणाची सुरुवात करू शकतो. पारायणाची सुरुवात कशी करावी आणि पारायणाची सांगता कशी करावी हे सांगण्याआधी सप्ताह स या सप्ताहामध्ये कोणते अध्याय कोणत्या दिवशी वाचावे म्हणजे ते सप सात दिवसामध्ये पूर्ण होतील याची संपूर्ण माहिती मी माहिती मी तुम्हाला देते. मी स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे. पहिल्या दिवशी आपल्याला वाचायचं आहे एक ते सात अध्याय. पहिल्या दिवशी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला आपल्याला एक ते सात अध्याय वाचायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आठ ते चौदा चौदावा अध्याय वाचा. दुसऱ्या दिवशी आठ ते चौदावा अध्याय वाचून झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला पंधरा ते एकविसावा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर चौथ्या दिवशी बावीस ते अठ्ठावीसावा अध्याय वाचायचा आहे. नंतर पाचव्या दिवशी एकोणतीस ते पस्तीसावा अध्याय वाचायचा आहे. सहाव्या दिवशी आपल्याला छत्तीस ते बेचाळीसावा अध्याय वाचायचा आहे. सातव्या दिवशी आपल्याला त्रेचाळीस ते बावन्नावा अध्याय वाचायचा आहे. आणि चार डिसेंबरला म्हणजे आठव्या दिवशी ज दत्त जयंती आहे, त्या दिवशी आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी त्रेपन्नावा अध्याय पूर्ण करून वाचून पूर्ण करून साप्ताहिक प्रा पारायणाची सांगता करायची आहे. तर हे होतं आपलं साप्ताहिक पारायण कसं करायचं आणि कोणते अध्याय कधी वाचायचे, म्हणजे त्यामुळे तुम्हाला साप्ताहिक अध्याय आपल्या पद्धतीने व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे वाचून पूर्ण होतील. हे अध्याय जर तुम्ही या त्या त्या दिवशी वाचले तर तुमचे साप्ताहिक पारायण नक्कीच व्यवस्थितरित्या पूर्ण होईल. जर आपल्याला त्रिसप्तक पारायण करायचं आहे तर आपल्याला एक तारखेला पारायण वाचण्याची, गुरुचरित्र वाचण्याची सुरुवात करावी लागेल. पहिल्या दिवशी म्हणजे एक तारखेला आपल्याला अध्याय एक ते अठरा वाचायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला अध्याय एकोणीस ते छत्तीस वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार दिनांक तीन रोजी स सदतीस ते त्रेपन्न त्रेपन्नावा अध्याय वाचून पूर्ण करायचा आहे. आणि चौथ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी चार डिसेंबरला श्री गुरुदेव दत्तांचं दर्शन घेऊन प्रार्थना करून ह्या श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करून या आपल्या पारायणाची सांगता करायची आहे. त्यानंतर पारायणाचे नियम म्हणजे सकाळी लवकर उठून दत्तगुरूंचा फोटो किंवा प्रतिमा असेल तर त्याच्यासमोर बसून संकल्प सोडावा, म्हणजे त्याची पूजा करून नंतर आपली जी काही इच्छा आहे किंवा आपण जे गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत त्याचा संकल्प सोडावा. त्यामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये अशी त्यांच्याजवळ प्रार्थना करावी. त्यानंतर दूध, फळं किंवा केळी असे फ फळं ठेवून त्यांची त्यांना नैवेद्य दाखवावा. त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पारायण करावे. जमेल तसं जमेल तेव्हा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करावा. संध्याकाळच्या वेळेस जर जमेल, फक्त वेळ एकच ठरवावी, म्हणजे जर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेत शांततेमध्ये जमत असेल तर त्यावेळीसुद्धा तुम्ही श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करू शकता. त्यानंतर शेवटच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी प्रार्थना करून, आरती करून, नैवेद्य दाखवून या आपल्या पारायणाची सांगता करावी. पहिले सांगितल्याप्रमाणे पहिलं ज्या जसं मी सांगितलं की जर सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर तर ते पारायण सत्तावीस नोव्हेंबरला गुरुवारी सुरुवात करून चार डिसेंबरला त्याची सांगता करायची आहे. जर ती स त्रिसप्ती पारायण करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर ते पारायण एक डिसेंबरला चालू करून चार डिसेंबरला त्याची सांगता करायची आहे. श्रीदत्त गुरुचरित्र हे हा एक आध्यात्मिक आणि महान ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पठण श्रवण केल्यामुळे आपल्याला आध्यात्मिक आध्यात्मिकता वाढते, आपली आध्यात्मिकमध्ये आपण पुढे जातो. त्यासोबतच आपले भौतिकसुद्धा लाभ होतात. ज्या काही आपल्या इच्छा असतात ते सुद्धा आपल्या पूर्ण होतात. गुरुचरित्राच्या पा गुरुचरित्र परा पारायणाचे पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये वातावरण एकदम सकारात्मक वातावरण होतं. नृसिंह नृसिंह अवतारामध्ये दत्तगुरूंनी सांगितले आहे की जो कोणी माझे पारायण करेल त्याच्यावरती माझी अखंड कृपा राहील आणि मी त्याला दर्शन देईन. त्यास हे आपल्या बावन्नाव्या अध्यायामध्ये आहे. त्यासोबतच त्रेपन्नाव्या अध्यायाचे रोज पठण केल्याने सात जन्माची पापे दूर होतात आणि मोक्षप्राप्ती होते. रोज दत्तात्रेय पारायण केल्यामुळे किंवा दत्तगुरूंचा दत्तगुरुचरित्र वाचल्यामुळे घरामध्ये सुखशांती, समाधान येते, सकारात्मकता वाढते, त्यासोबतच बुद्धी तीक्ष्ण होते आणि आपण जे मंत्र जाप करतो ते लवकर सिद्ध होतात. जसं जसं तुम्ही हे अध्याय वाचत जाल तसे तसे आपल्याला त्या ग्रंथामधले अनुभव, ज्या लो जे लोकांना अनुभव आलेले आहेत, मनशांती मिळते.
मनामधली नकारात्मकता, डोक्यातली आपल्या नकारात्मकता, घरातली नकारात्मकता सगळी दूर पळते. त्यासोबतच गुरु ओ श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणाने, या जपाने, या नामस्मरणाने प्रत्येकाला, खूप लोकांना असे अनुभव आलेले आहेत की त्यांना धनप्राप्ती झालेली आहे, काहींना संतती प्राप्ती झालेली आहे, काहींचे शारीरिक आणि मानसिक आजार दूर पळा पळालेले आहेत. तो त्यासोबतच त्वचेचे जे आजार असतील ते सुद्धा काहींचे बरे झालेले आहेत. असे अनुभव आहेत लोकांना. चौदाव्या अध्याय अध्यायामध्ये व्यापाऱ्याला धनलाभ झाल्याचं सांगितलं गेले आणि चाळीसाव्या अध्यायामध्ये शत्रू शत्रूवरती विजय प्राप्त कसा करायचा हे सांगितले गेले. रोज सकाळी गुरुचरित्रातला एक अध्याय वाचल्यानं नोकरीमध्ये, आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होते. नोकरी जर नोकरीचं काही नोकरीमध्ये काही इश्यू होत असेल, नोकरीमध्ये प्रॉब्लेम होत असतील किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरीसुद्धा मिळते, असेही लोकांचे खूप अनुभव आहेत. या पारायणामुळे दत्तदर्शनसुद्धा होतं आणि आपल्या सगळ्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. रोज एक अध्याय वाचल्यामुळे घरामध्ये शांतता येते, सतत सुरक्षित राहतं आपलं घर. आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता येऊ शकत नाही. त्यासोबतच यश कीर्ती मिळते. गुरुवारी पारायण आणि उपवास केल्यामुळे यशकीर्तीसोबतच आपल्याला गुरुकृपाही प्राप्त होते. गुरुचरित्र पारायण वाचणं म्हणजे मेडिटेशन करण्यासारखं आहे. गुरुचरित्र हे गुरूंचं, दत्तगुरूंचं जिवंत स्वरूप आहे. ज्यांच्या घरामध्ये हे गुरुचरित्राचं ग्रंथ आहे, गुरुचरित्र आहे, त्यांच्या घरामध्ये दत्तगुरूंचा, स्वतः दत्तगुरूंचा वास आहे. गुरुचरित्र एकदा वाचलं तर मनाला शांती मिळते. रोज वाचलं तर गुरुची कृपा होते आणि पारायण केलं तर दर्शन होतं. तर आजपासूनच रोज एक अध्याय वाचायला सुरुवात करा. आणि जर पारायण करायचं असेल तर पहिले सांगितल्याप्रमाणे सत्तावीस नोव्हेंबरपासून तुम्ही सात दिवसाचं पारायण करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल, जर आपली त्रिसप्तक करण्याची इच्छा असेल तर एक डिसेंबरपासून ही त्रिसप्तक सुरू करून चार डिसेंबरला त्याची आपण सांगता करू शकतो. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे तेव्हा ह्याची सांगता होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त जयंतीबद्दल बरीचशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्हालाही गुरुचरित्र पारायणाचे काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ग गुरूंची कृपा तुमच्यावर झाली असेल, छोट्या छोट्या अनुभवातून तुम्हाला गुरु आपल्यासोबत आहेत असं जर वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.